नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत येसोरची रेसिपी. तर असं जर येसोरचं तुम्ही पावडर करून ठेवलं तर तुम्ही कधीही हा येसोर बनवून खाऊ शकता आणि हवाबंद डब्यात ठेवलं तर 3-4 महिने आरामात टिकतो. तर इथे मी एक वाटीभर हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी गहू घेतलेले आहेत, एक वाटी तांदूळ आणि एक वाटी कांद्याची पात, एक वाटी खोबरं, एक वाटी धने आणि त्याच वाटीने मी 1.5 वाटी इथे जे आपली बाजरी असते का ती घेतलेली आहे. तर सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि आता इथे मी खडे मसाले घेतलेले, 2 चमचे जिरे, शहाजिरे घेतलेले आहेत, 2 चमचे मिरे, तेजपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, काही 5-7 कर्णफूल घेतलेले आहेत, 5-7 मोठी विलायची आणि थोडीशी मी जायपत्री घेतलेली आहेत आणि जे काळं आपण फूल असतं का दगडी फूल ते पण घेतलेलं आहे मी आणि थोडीशी इथे मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. तर सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर एक एक जिन्नस आपल्याला छान पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊयात. तर मी इथे हरभऱ्याची डाळ छानपैकी भाजून घेतलेली आहे. आता तांदूळ भाजून घेऊयात. तर साहित्य आपल्याला खमंग असं वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जो पदार्थ येसोर बनवत आहे का तो असा छान असा टेस्टी असा झाला पाहिजे. जेवढं तुम्ही साहित्य छान असं भाजसाल तेवढा आपला येसोर जे आहे का तो खमंग असा होईल आणि खायला पण तेवढाच चविष्ट असा लागेल. तर बघू शकता मी तांदूळ पण छान पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. तर आता गहू भाजून घेऊयात. तर गहू असे एकदम कढईमध्ये टाकले ना लगेच फुलतात. तर आपल्याला हे गहू पण छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हा येसोरचा कधी केलेला बनवलेला आहे का मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या इकडं ह्या रेसिपीला काय म्हणतात ते पण मला नक्की सांगा. तर आमच्या इकडे लग्न समारंभ वगैरे असला तर अवश्य लग्न समारंभात तर हे नक्कीच करतात. तर छानपैकी आपल्याला आता ही बाजरी जी आहे का ती भाजून घ्यायची आहे. तर खूप छान असा हा येसोर लागतो. आमच्या इकडे तर खूप मोठ्या प्रमाणात करतात लग्न जर घरी असेल तर, आणि लाडूसोबत तर एकदम खमंग असा लागतो. तर आता आपण काय करूयात, हा भाजून घेऊयात. आता बाजरी पण छान अशी भाजलेली आहे. तर आता आपण जे मसाले घेतलेले आहेत का ते भाजून घेऊयात. तर इथे धने घेतलेले आहेत, धने पण छान पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे तुम्हाला जिरे, शहाजिरे आणि मिरे चमच्याने मोजून घेतलेले आहेत. तर मी पुढे तुम्हाला चमचा दाखवीनच कोणत्या चमच्याने घेतलेले आहेत. तर मी इथे कांद्याची पात घेतलेली आहे. तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही कांदासुद्धा चिरून वाळवून घेऊ शकता.
अशी जर पात असेल तर तुम्ही पात नक्की टाका, खूप खमंग असा हा आपला येसोर होतो. तर आता मी ही शहाजिरे भाजून घेते. तर बघू शकता मी तुम्हाला आता चमचा दाखवलेला आहे का, या चमच्याने 2 चमचे मी शहाजिरे आणि 2 चमचे मिरे घेतलेले आहेत. जर तुम्ही मसाला थोडासा जास्त प्रमाणात वापरसाल तर मसाल्याचाच त्या येसोरला स्मेल लागेल आणि जो खमंगपणा येसोराचा आहे का तो वेगळीकडेच राहील. त्यामुळे आपल्याला मसाले जे आहेत का ते प्रमाणातच ठेवायचे आहेत. मी सर्व मसाले आहेत का भाजून घेतलेले आहेत आणि आता हे दगडी फुल आहे का ते भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण थोडंसं तेल टाकून हे छानपैकी भाजून घेऊयात, कारण फूल जे असतं का ते एकदम सुकं असतं, त्याच्यामुळे थोडंसं मी याला तेल टाकून घेतलेलं आहे. तर छानपैकी भाजून घेतलेले आहेत सर्व मसाले. मी तुम्हाला मिरे आणि काही खोबरं हे भाजते वेळेस दाखवलेलं नाही, मी पूर्ण मसाले छान भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकता मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते किती मस्त असे आपले हे मसाले भाजलेले आहेत. सर्व एक एक जिन्नस मी भाजून घेतलेला आहे, पण व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी तुम्हाला काही मधले जे जिन्नस आहेत का ते दाखवलेले नाहीत, पण सर्व जिन्नस मी तुम्हाला दाखवले का त्या पद्धतीने छान खमंग होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. छान त्याचा खमंग असा सुवास येईपर्यंत हे मसाले भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा मिक्सरला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे अर्धी वाटी, माझं हे तिखटवालं लाल आहे आणि मी 2 चमचे हळद पावडर घेतलेला आहे. तर आपल्याला हे कच्चंच नाही टाकायचं, तर थोडंसं आपण हे तेलामध्ये परतवून घेऊयात. आणि मी मसाला जे आहे का ते अगोदर काढून घेतला आणि त्याच्यामध्ये चटणी आणि हळद आहे का ती टाकून घेतलेली आहे. आणि पुन्हा मी व्यवस्थित मिक्स होणार नाही म्हणून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर रंग बघू शकता तुम्ही किती अप्रतिम असा आलेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट असा होतो हा. तर आता हा हवाबंद डब्यात जर तुम्ही भरून ठेवला असा काचेच्या भरणीमध्ये तर हा 2-3 महिने आरामात टिकतो. 2-3 महिने म्हणण्यापेक्षा 5-6 महिने हा आरामात टिकतो. जसं आपण वर्षभराचा मसाला तयार करून ठेवतो का त्या पद्धतीने हा जर करून ठेवला तर तुम्ही कधी पण भाजीला काही नसेल तर तुम्ही हा करून खाऊ शकता. तर मी ह्याची भाजीसुद्धा कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी 2 चमचा घेतलेला आहे जे पावडर आहे का ते, त्याच्यामध्ये एक ग्लासभर मी गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्या न होता याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर घरात कोणती भाजी नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जर येसोर बनवून ठेवलेला असेल आणि तुम्ही ह्याची भाजी केली तर एकदम चवीला अप्रतिम अशी लागते आणि तुम्हाला वाटणारसुद्धा नाही आपण हा घरीच बनवलेला आहे. एकदम चवीला भन्नाट अशी ही भाजी होते आणि तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर अगोदर आपल्याला काय करायचं, थोडंसं पातळसरच ठेवायचं, कारण हा येसोर आहे त्याच्यामध्ये आपण गहू ज्वारी घातलेला आहे, बाजरी, तर याला घट्टसरपणा येतो, त्यामुळे थोडंसं पातळसर ठेवायचं. शिजल्यानंतर पुन्हा घट्ट होतं. आणि आता आपल्याला हे करते वेळेस याला मसाले वगैरे घालायची गरज नाही, फोडणी करायची कांदा लसणाची आणि आपण जे येसोर पातळ करून घेतलेला आहे का पावडर पाण्यामध्ये मिक्स करून ते टाकून घ्यायचं आहे. तर अगोदर कांदा लसूण छान परतवून घ्यायचा आणि तो आपण जे घोळ तयार करून घेतलेला आहे का तो टाकून घ्यायचा. एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर मी हा नुसता येसोर न करता याच्यामध्ये वड्यासुद्धा केलेल्या आहेत. तर आपण जे बेसनाच्या वड्या करतो का रेग्युलरच्या, तशा मी वड्या केलेल्या आहेत. जसं आपण पाटवडी रस्स्यासाठी वड्या बनवतो का त्या पद्धतीने मी वड्या बनवून घेतलेल्या, फक्त थोड्या छोट्या छोट्या आकाराच्या केलेल्या आहेत. तर आता याला उकळी आल्यानंतर आपण ज्या वड्या केलेल्या आहेत का त्या सोडून घेऊयात. तर मी वड्याची सुद्धा रेसिपी तुम्हाला दाखवलेली नाही. तर आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मी इथं बेसनच्या वड्या करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या सोडून देऊयात. तर बघू शकता मी छोट्या छोट्या आकाराच्या ह्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आपल्या जे येसोर आहे का त्याच्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत. आणि याला छान असं एक 10 मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर हा काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही येसोर वड्या नाही केल्या तर तुम्ही नुसता जरी केला तरी खाऊ शकता, पण वड्या टाकल्याने आणखीनच त्याची चव वाढते आणि खायला पण छान असा लागतो. तर बघू शकता आपण जेवढं पातळ केलं होतं का त्यापेक्षा शिजून बराचसा असा घट्ट झालेला आहे. आपल्याला एवढाच घट्ट येसोर करायचा आहे, कारण ह्याच्यापेक्षा घट्ट केलं तर ते फारच बेसनासारखाच होईल. त्यामुळे थोडंसं पातळसरच छान लागतो. आता वरतून कोथिंबीर टाकूयात आणि ह्याला एक छान 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊयात. तर पूर्ण शिजवल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच त्याची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीचा झालेला आहे आणि एकदम चवीला भन्नाट असा होतो. तर बघू शकता मस्त असा आपला हा येसोर तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता छान असा शिजलेला आहे. तर मग करताय ना तुम्ही ही येसोरची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.